नमस्कार. आज आपण इयत्ता ५ वीची कविता क्रमांक १७ पुस्तके ऐकणार आहोत, जी आपल्या ज्ञानजगताची सुंदर सैर घडवते. कवी सफदर हाश्मी यांच्या लेखणीतून उतरलेली ही कविता पुस्तकांच्या जादुई दुनियेकडे घेऊन जाते, जिथे शब्द फुलांसारखे उमलतात आणि गोष्टी आपल्या मनाला स्पर्शून जातात. पुस्तकं फक्त कागदांवरची अक्षरं नसतात, ती आपल्या भावविश्वाचा भाग होतात. त्यांच्या पानांमधून पक्षी चिवचिवतात, निर्झर गुणगुणतात आणि रॉकेटचे तंत्रज्ञान आपल्याला नव्या उंचीवर घेऊन जातं. पुस्तके ही कविता आपल्याला या जादूची ओळख करून देते, पुस्तकांच्या साहचर्याची अनुभूती देते. Green E-School आपल्या मुलांसाठी केवळ शिकवण्या देत नाही, तर त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी नवनवीन पद्धती वापरतं. आमच्या चॅनेलवर अशाच प्रेरणादायी कविता, गोष्टी आणि शैक्षणिक कार्यक्रम तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तुम्ही का पाहायला हवं? मुलांच्या शिक्षणासाठी एक प्रभावी डिजिटल मंच. साहित्य, कविता आणि कथा यांचं सादरीकरण करून ज्ञानमूल्य निर्माण करणारे व्हिडिओ. Green E-Schoolचं हे विशेष कार्य समजण्यासाठी आणि त्याचा भाग होण्यासाठी एक प्रेरणादायी माध्यम. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला मुलांसाठी शिक्षण आणि मनोरंजनाचा सुंदर मिलाप हवा असेल, तर आजच आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आणखी लोकांपर्यंत पुस्तकांच्या जादूचा संदेश पोहोचेल. पुस्तकांच्या जादुई जगात चला, जिथे शब्द ज्ञानाचं पाऊल उंचावतात. Green E-School, तुमच्या ज्ञानप्रवासाचा विश्वासू साथीदार.
पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या, मनाच्या चकमकाच्या.
तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तक काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात, तुमच्या मनाच्या किल्ल्यांना सर करू इच्छितात, तुम्हाला बदलायचे सांगू इच्छितात.
पुस्तकांत पाखरं चिवचिवतात, पुस्तकांत आखर सळसळतात, पुस्तकांत निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात.
पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे, पुस्तकाचं जग न्यारी आहे. कल्पनेच्या दुनियेत उड्डाण करतात, मनाच्या गाभाऱ्यात झंकारतात, तुम्हाच्या मनात नवे शोध घेऊन येतात, नवी उमेद नवे विश्वास देऊन जातात. पुस्तकांत पाखर चिवचिवतात, पुस्तकांत आखर सळसळतात, पुस्तकांत निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकांत पाखर चिवचिवतात, पुस्तकांत आखर सळसळतात, पुस्तकांत निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात.
कल्पनेच्या दुनियेत उड्डाण करतात, मनाच्या गाभाऱ्यात झंकारतात, तुम्हाच्या मनात नवे शोध घेऊन येतात, नवी उमेद नवे विश्वास देऊन जातात. कल्पनेच्या दुनियेत उड्डाण करतात, मनाच्या गाभाऱ्यात झंकारतात, तुम्हाच्या मनात नवे शोध घेऊन येतात, नवी उमेद नवे विश्वास देऊन जातात.
पुस्तकांत पाखर चिवचिवतात, पुस्तकांत आखर सळसळतात, पुस्तकांत निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात.